किती मोजलं तरी रास आहे तशीच. काय रामा, किती झाले रे जाणे?
वीस खंडी झाले ते अजून दहा बारा म्हणून भरतेले.
वीस खंडी झाले, इतकी मोठी वीस खंडी नीट मोजले.
अहो, ही बघा की शीग लागली या. ज्ञानबा, तुमचं नशीब लई थोर बघा. <laughs> धरतीनं तुम्हासनी दहा सालचं दाणं एकदम दिल्यात. हे काय ज्ञानबा, हो आता कसला विचार पडला या?
मी फार मोठा अन्याय केला पाटील. जनावरांनी शेत खाल्ल्यावर मी तुकोबाला वाटेल ते बोललो, त्याचं घर लिहून घेतलं. छे, छे, छे. मी फार अन्याय केला देवाचा. मी फक्त दोन खंडीच दाणे घेणार, बाकीचे सगळे तुकाराम बुवांचे आहे, ते मी त्यांचे त्यांना परत देणार.
अहो, शेत माझा आहे. शेत तुम्हाला खंडाने दिलं म्हणून तुम्ही त्याचे काही मालक नाही झाला. त्या आयती तुक्याच्या घरी दाणे भरणारे तुम्ही कोण उपरसुंब?